आज जे लोक म्हणजे रडतात किंवा जे लोक म्हणतात की आम्हाला काहीतरी सुरुवात करायचं आहे, पण आम्हाला कोणाचं मार्गदर्शन नाही, आमच्याकडं मोठं भाग भांडवल नाही, काय करावं आम्हाला सुचत नाही, कोणतं प्रोडक्ट बनवावं, या अशा विचार करणाऱ्या आणि असं विचार करून थांबून राहणाऱ्या सगळ्या माणसासाठी या मावशी आणि मावशीचं हे सगळं कार्य एक तोंडात मारण्यासारखं आहे. राष्ट्रीय सेवा संघाचे काही लोक तुमच्या गावामध्ये आले, त्यांनी तुम्हाला याचं प्रशिक्षण दिलं.
हो हो, काही ना दिलं, प्रशिक्षण दिलं.
आणि त्यानंतर मित्रांनो, स्त्री म्हणजे फक्त एक व्यक्ती नसते, तर स्त्री म्हणजे एक संकल्पना असते सामर्थ्याची, धैर्याची आणि शक्तीची. या महिला दिनी जगभरातील सर्व महिलांना त्यांच्या मातृत्वाला आणि माणसाच्या जडणघडीतील त्यांच्या योगदानाला या महिला दिनी खूप खूप शुभेच्छा. आज या महिला दिनी महिलांचा जागर करण्यासाठी आणि महिलांचं कर्तृत्व, महिलांचं या अर्थव्यवस्थेतील योगदान ग्रामीण भागातील जाणून घेण्यासाठी आणि सांगण्यासाठी ग्रामीण भागातील महिलांसाठी प्रेरणा अशा ठरणाऱ्या एक व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत. त्यांचा आपण परिचय जाणून घेणार आहोत आणि आज त्यांची जी मुलाखत आपण घेणार आहोत त्यामागील त्यांचं योगदान, कार्य काय आहे ते देखील आपण त्यांच्या तोंडून जाणून घेणार आहोत. मी सांगणार नाही, तर मी त्यांना विनंती करतो की मावशी अगोदर तुमचा परिचय द्या आणि तुम्ही काय करता, जेणेकरून आम्ही तुमची मुलाखत घ्यायला आलो की तुम्हीच सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रयाग भरत नागरे, राहणार वागणखेडा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मी हे दिशा बचत गट आमच्या गटाचं नाव, त्याचे अध्यक्ष आहे. माझ्या असं अनुभव आला मला, मी पहिल्यांदा असं सुचवलं आपल्याला काहीतरी करावं लागल, करावं लागल म्हणल्यावर मग सगळ्या गटामार्फत मग काय केलं, आपण काहीतरी योजना करू म्हणलं. मग असं माझ्या कल्पना आली आमच्या मनात, म्हणलं आपण कलर बनवू, नैसर्गिक कलर. मग नैसर्गिक कलर बनायच्या मग आधी म्हणलं कशाचं आपण काय करावं म्हणलं. मग पळसाचे फुलं आणले, फुलाच्या नंतर ते पावडर केलं, पावडरच्या नंतर मग ते 2 वर्ष तेच केलं.
बरं.
आणि नंतर मग आम्हाला डबल कल्पना सुचली म्हणलं, तर मग नंतर आम्ही काय केलं, मकाचं पीठ आणलं, हे खायचे नैसर्गिक कलर ठेवले त्याच्यात, ते कालिले, त्याला वाळू घातलं, मिश्रण केलं त्याचं, आणि त्याच्यानंतर हे 50 ग्रॅमची पुडी आम्ही त्याला तयार केली. आणि त्याच्यानंतर मग परत म्हणलं दीपावलीचं काहीतरी करू आपण. मग दीपावलीचं उठणं पण आम्ही पहिल्यापासून असंच नैसर्गिकच हे उठणं केलं. ते उठणं पण असं सुचवलं, आपण सगळ्या महिलांना बोलवलं आम्ही, म्हणलं सगळ्या जणी आपण करू म्हणलं काहीतरी, आपल्या मनात इच्छा आहे, मग उत्सव करायचा आपल्याला, तर म्हणलं आपण करू काहीतरी गटामार्फत कवायना.
बर
तर मग त्यामुळे काही महिला म्हणू लागल्या नको, काही म्हणू लागल्या करायचं.
बर.
मी म्हणलं नाही, कोणी जरी नाही केलं तरी आपण करूच म्हणलं. तर मग नंतर परत आम्ही दीपावलीचं पण उठणं केलं मग.
दीपावलीचं उठणं पण सुरू.
हो बनव.
मित्रांनो, होळी रंगपंचमी अगदी तोंडावर आहे.
आणि या मावशीची मुलाखत घेण्याचं कारण ते म्हणजे आम्ही या ठिकाणी चमनला महिला बचत गटाचा हा कार्यक्रम भरलेला आहे आणि त्या ठिकाणी मावशीचा स्टॉल आम्हाला लागलेला दिसला. आणि त्या स्टॉलमध्ये आपण जर बघितलं तर हे रंगपंचमी निमित्त रंगाचे, नैसर्गिक रंगाचे हे पॉकेट त्या मावशी गेली 8 वर्षापासून बनवतात आणि प्रत्येक वर्षाला जवळपास लाखभर क्वांटिटीमध्ये हा रंगाचे पॉकेट नैसर्गिक रंगाचे, जे की मकाच्या पिठापासून हे बनवलेले आहेत आणि याच्यामध्ये नैसर्गिक रंग मिळवलेले आहेत, जे की तुम्ही खाऊ देखील शकता. म्हणजे जे आपल्याला फूड्समध्ये किंवा मंचुरियन वगैरे बनवताना वेगवेगळे फूड्सचे पदार्थ बनवताना वापरले जातात, ज्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही, अशा प्रकारचे रंगाचे पॉकेट हे गेले 8 वर्षापासून बनवत आहेत. आणि विशेष म्हणजे याला संपूर्ण भारतभर हे पॉकेट जातात नैसर्गिक असल्यामुळे. आज जे लोक म्हणजे रडतात किंवा जे लोक म्हणतात की आम्हाला काहीतरी सुरुवात करायचं आहे पण आम्हाला कोणाचं मार्गदर्शन नाही, आमच्याकडे मोठं भाग भांडवल नाही, काय करावं आम्हाला सुचत नाही, कोणतं प्रोडक्ट बनवावं, या अशा विचार करणाऱ्या असं विचार करून थांबून राहणाऱ्या सगळ्या माणसासाठी या मावशी आणि मावशीचं हे सगळं कार्य एक तोंडात मारण्यासारखं आहे. मावशीला मला जाणून घ्यायचं की मावशी, हे जे तुमचं प्रोडक्ट आहे की आपण करावं, आपण रंगाचं एक रंग बनवावेत होळीनिमित्त, हे आपल्याला तुम्हाला कसं सुचलं आणि याची सुरुवात तुम्ही कधी केली?
हो, आम्ही सुरुवात अशीच केली ना, पहिल्या पळसाच्या फुलापासूनच सुरुवात केली ना.
बरोबर.
मग पळसाच्या फुलापासून सुरुवात केल्याच्या नंतर मग परत म्हणलं आता पळसाच्या पानाचा केला म्हणलं कलर, पण आपण परत पण याच्यात काही असलं नवीन तर ते करू म्हणलं. मग आम्हाला कल्पना सुचली, मग आम्ही प्रशिक्षण घेतलं. मग प्रशिक्षण घेतलं.
याचं प्रशिक्षण घेतलं तुम्ही?
हो, ते संघाचे कार्यकर्ते आले, ते त्यांना आम्हाला प्रशिक्षण दिलं, गावातच दिलं.
प्रशिक्षण कुठे घेतलं होतं? राष्ट्रीय सेवा संघाचे काही लोक तुमच्या गावामध्ये आले, त्यांनी तुम्हाला याचं प्रशिक्षण दिलं आणि त्यानंतर काही महिलांनी एकत्र येऊन हे हा रंग तुम्ही नैसर्गिक रंग बनवला, मग त्याला हे पॉकेट वगैरे याचं सगळं मार्गदर्शन त्याच लोकांनी सगळं तुम्हाला प्रशिक्षण दिलं.
हो हो, त्यांना दिलं प्रशिक्षण दिलं. हो, मग आम्ही बनवलं. हो हो, सगळं त्यांना दिलं प्रशिक्षण.
आज किती महिला तुम्ही यामध्ये सगळ्या काम करता?
आम्ही का 10 महिला करतो.
सगळ्या 10 महिला मिळून तुम्ही हे काम करता आणि याच्याबरोबर तुम्ही दिवाळीमध्ये आता सांगितलं की उटणं पण बनवता, तर हे दरवर्षी किती पॉकेट जातात बरं तुमचे?
हो, उठणं पण बनवतो आम्ही. हे दरवर्षी का 10,000 पण जाऊ शकते, जाते तो 10,000 सहसा.
10,000 ते 1 लाखापर्यंत.
हा, 1 लाखापर्यंत.
आणि दिवाळीमध्ये उटणं पण तुम्ही बनवता, तर उटणं किती जातात तुमचे?
20,000 पाकिट जातं.
उटणं 20,000 पाकिट जातात.
हो,
तर यामधून किती महिलांना समज रोजगार मिळतो तुमच्या?
7 ते 8 महिलांना मिळतो.
7 ते 8 महिलांना तुमचा रोजगार मिळतो. आणि याचबरोबर या ठिकाणी तुम्ही ह्या ठिकाणी खारोड्या पापड्या पण ठेवलेल्या दिसत आहेत, गहू पण सेंद्रिय ठेवलेला आहे.
खारोड्या पापड्या हो, गहू पण सेंद्रिय.
तर याची सुरुवात तुम्ही कधीपासून केली की सेंद्रिय गहू पापड वगैरे?
याचे पण 7 वर्ष झाले आम्ही सेंद्रिय शेतीच करतो आज आपल्या घरगुती.
7 वर्ष
आणि ह्या वर्षी इकायला पण केला, गेल्या वर्षी पण इकायला केला.
या वर्षी कल. मग याचा कसा ग्राहकाचा कसा या ठिकाणी जालन्यात तुम्ही आणले प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
तर आम्ही त्याला सांगितलं नैसर्गिक हे ते म्हणलं सेंद्रिय शेतीतून केलेलं आहे म्हणलं.
हा, याला कोणताही तुम्ही समज खत, केमिकल, फवारणी वगैरे केलेली नाही.
आणि ही खत काहीच नाही वापरलं, काहीच नाही केलेलं, सांगतो ना आम्ही घ्यायला.
तर प्रतिसाद आहे का, लोक घेतात का?
हो, घेतात.
घेतात. काय आता काय किलो आणि क्विंटल कसा ठेवला तुम्ही त्याला?
हे 5000 रुपये क्विंटल, 50 रुपये किलो.
हा, 5000 रुपये क्विंटल हा सेंद्रिय गहू या ठिकाणी मावशीनं उपलब्ध करून ठेवलेला आहे.
हो.
त्याचबरोबर यांचा हा सेंद्रिय कलर रंगोत्सवासाठी, होळीसाठी, खास होळीनिमित्त मक्याच्या पाप म्हणजे वरचे जे हे असतात पॉपकॉर्न पिठापासून बनवलेले हा रंग आहे, नैसर्गिक रंग. वेगवेगळ्या कलरमध्ये हे रंग आहेत. हे देखील तुम्ही ऑर्डर करू शकता, मागू शकता. आणि होळीनिमित्त येणाऱ्या होळीमध्ये सगळ्या तुम्हाला आव्हान असेल की हे नैसर्गिक रंगच तुम्ही वापरा, जेणेकरून कोणताही अपाय होणार नाही. आपण प्रत्येक होळीमध्ये, प्रत्येक वेगवेगळ्या सणामध्ये बघत असतो की केमिकलचे रंग असतील, दिवाळीमध्ये देखील वेगवेगळ्या दुर्घटना घडत असतात. जर आपण अशा व्यक्तींना या रंगाला जर प्रोत्साहन दिलं तर जेणेकरून ग्रामीण भागातील महिलांना देखील प्रोत्साहन मिळेल आणि आपल्याला देखील कोणता अपाय होणार नाही, नुकसान आपलं होणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. त्याचबरोबर ज्या तुमच्यासारख्या महिला आहेत ग्रामीण भागामध्ये, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता का?
हो,
म्हणजे तुम्हाला काही सांगायचं का?
हो, सांगू शकतो ना. त्याला म्हणलं तुम्ही करा, हे चांगलं आहे, केमिकल नाही आहे त्याच्यात, काही नाही. तुम्हाला काही जर आम्हाला लागलं तुम्हाला तर आम्ही प्रशिक्षण देऊ म्हणलं तुम्हाला आमच्या.
हा, कोणाला जर काही मार्गदर्शन लागत तर देऊ शकता.
हो, मार्गदर्शन हे करू म्हणलं.
तर त्यासाठी तुमचा नंबर एकदा आमच्या सगळ्या प्रेक्षकांना सांगा, जेणेकरून त्या नंबरवरती त्या तुम्हाला कॉल करू शकतात.
9421425456.
हा त्यांचा मावशीचा नंबर आहे. या नंबरवरती कॉल करून तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. आणि या संबंधात कोणतंही मार्गदर्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही निसंकोच त्यांना कॉल करून सगळं मार्गदर्शन घेऊ शकता. त्याचबरोबर पुन्हा एकदा आव्हान असेल की येणाऱ्या होळीमध्ये नैसर्गिक रंगच वापरा, मावशीचे रंग वापरा, नैसर्गिक खाण्यावरती नैसर्गिक सगळं आपण जर वापरलं तर आपलं आरोग्य देखील चांगलं राहील, एवढंच या निमित्ताने बोलतो. आणि पुन्हा एकदा मावशीला आणि आपल्या तमाम व्हिडिओ पाहत असलेल्या सर्व महिलांना पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मावशी.